मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती कॉन्टेंट क्रिएट करत असाल किंवा यूट्यूबवरती नवीन यूट्यूबर बनायचा तुम्ही विचार करत असाल किंवा जर तुमचं चॅनेल मॉनिटायझेशन असेल तर मात्र तुम्हाला हा व्हिडिओ नक्की बघावा लागेल. कारण सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, इथं 15 जुलैपासून यूट्यूब त्याच्या नियमांमध्ये काही गोल बदल करणार आहे. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर तुमचा चॅनेल AIच्या बेसवरती असेल किंवा तुम्ही फक्त स्लाइड शो यूज करून AIच्या मदतीने त्या स्लाइड शोला AIचा आवाज देत असेल किंवा जर तुमचा व्हिडिओ पूर्ण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती बेस असेल आणि तुम्ही तेच व्हिडिओ जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर मात्र तुम्हाला या नियमांचा फटका बसू शकतो किंवा अशा कॉन्टेंट क्रिएटरना या नियमांचा फटका बसणार आहे. खरं तर गुगलच्या मालकीचं असणारं हे प्लॅटफॉर्म नेहमीच यूट्यूबवरती चांगला आणि ओरिजिनल कॉन्टेंट क्रिएट करणाऱ्या कॉन्टेंट क्रिएटरना सपोर्ट करत असतं आणि यांच्याच सपोर्टसाठी हे एक उचललेलं आपल्याला पाऊल म्हणावं लागेल. खरं तर ह्याच्यामध्ये दुसरं कारण आहे मास प्रोड्यूस आणि रिपिटेटिव्ह कॉन्टेंट. आता हे कॉन्टेंट ओळखण्यासाठी यूट्यूबने त्याच्या अल्गोरिदममध्ये काही कडक नियम लागू केले आहेत. मग आता मास प्रोड्यूस आणि रिपिटेटिव्ह कॉन्टेंट काय सांगतो. जर तुमचा एखाद्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज भेटले असतील आणि तुम्ही त्याच व्हिडिओला थोडेफार इकडे तिकडे नॉर्मल चेंजेस करून जर तुम्ही तोच व्हिडिओ जर यूट्यूबवरती पुन्हा पुन्हा अपलोड करत असाल तर असे व्हिडिओ रिपिटेटिव्ह कॉन्टेंट आणि मास प्रोड्यूसमध्ये येतात. तिसऱ्या प्रकारचा नियम म्हणजे रिपिटेटिव्ह टेम्प्लेट, एकाच प्रकारचं टेम्प्लेट. जर तुम्ही पुन्हा पुन्हा एकाच प्रकारचं टेम्प्लेट वापरून जर व्हिडिओ बनवत असाल किंवा व्हिडिओ क्रिएट करत असाल आणि तेच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर अशा व्हिडिओना यूट्यूब आता कॉपीराईट स्ट्राईक देणार आहे. किंवा जर तुमचे व्हिडिओ जर एज्युकेशनच्या रिलेटेड नसतील किंवा एंटरटेनमेंटच्या रिलेटेड नसतील तर मात्र तुम्हाला या नियमांचा फटका बसणार आहे. हेच नियम यूट्यूब 15 जुलैपासून लागू करणार आहे. पण जर का तुमचं चॅनेल किंवा तुमचा कॉन्टेंट अशा गोष्टींशी रिलेटेड नसेल तर घाबरायचं काही कारण नाही. मग याचा फटका कसा बसणार सांगतो. एक तर चॅनेल जर मॉनिटायझेशन मध्ये असेल तर मॉनिटायझेशन कम्प्लिटली बंद होणार आहे आणि एकदा जर चॅनेलचं मॉनिटायझेशन बंद झालं तर मात्र तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतील. दुसरी गोष्ट, जर तुम्ही असा कॉन्टेंट जर तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर मात्र तुमच्या व्हिडिओवरती कॉपीराईट स्ट्राईक बसण्याची दाट शक्यता आहे. राहिला विषय, तुम्ही जर नवीन कॉन्टेंट क्रिएट करण्याच्या तयारीत असाल किंवा नवीन यूट्यूब चॅनेल ओपन करायच्या तयारीत असाल तर तुम्ही बिंदास करू शकता, कारण यूट्यूबच्या मॉनिटायझेशनच्या पॉलिसीमध्ये काहीही चेंजेस केले नाहीत. यूट्यूबच्या मॉनिटायझेशनच्या policy आहे तशा आहे, सेम आहे.
मग त्या policy कशा आहेत? जसं की एका वर्षात 1000 सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे किंवा तुमच्या व्हिडिओला 4000 तास वॉचिंग अवर्स तास कंप्लीट झाले पाहिजेत, किंवा जर तुम्ही शॉर्ट्सवरती फोकस करत असाल तर तुमच्या कोणत्याही शॉर्ट्सला 1 कोटीपेक्षा जास्त व्ह्यूज असणं गरजेचं आहे. मग यातून तात्पर्य काय? तात्पर्य एवढाच की जास्त कष्ट करून ओरिजिनल कॉन्टेंट क्रिएट करता आला पाहिजे, नाहीतर मग तुमचे पैसे बंद. तर हे होते यूट्यूबचे नवीन नियम जे 15 जुलैपासून यूट्यूब त्याच्या अल्गोरिदममध्ये लागू करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.